सुटला.
गट क्रमांक या मैदानातील 24 सुटला. 24 मध्ये परत एकदा लढत चालवली. गाड्या लक्ष द्या, 5 गाड्या पळतात. 5 गाड्यांमध्ये सुंदर अशी डोळ्याचं पारणं फिटणारी लढत चालू आहे. कोण होतोय गट विजेता? लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि मण्यानं बाजी मारली.
या गाड्या सोडणारे बाहेरून या माग 25 वळलाय.
हा पंच निकाल आताचा गट क्रमांक 24 चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 24 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून पलीकडे माऊली फॅन्स क्लब भोर गणेश शेठ मोहिते नगरसेवक भूषण तारू भोर या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाली. स्वर्गीय खाटपे गुरुजी सिंध, सागर सेठ खाटपे, माऊली शिंदे भोलावडे यांच्या ठिकाणी मन्या पाला. सुंदर गाडी आणली ड्रायव्हरनं. गाडी या ठिकाणी सेमीला पात्र. गट क्रमांक या मैदानातील 25 उठतोय. 25 मध्ये कोण होणार गट विजेता? गती घ्या.
दादा तारू उर्फ हर्नसकर दरवर्षीप्रमाणे मैदानामध्ये स्वखर्चानं पाणी वाटप करतात. त्यांचं या ठिकाणी.